प्रवाशांना उत्तमोत्तम सेवा पुरवण्यासाठी रेल्वे प्रशासन नेहमीच सज्ज असते. नव्या तंत्रज्ञानाशी जोडते घेत सोलापूर रेल्वे विभागाने विभागीय व्यवस्थापक नीरज कुमार दोहरे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रथमच आता क्यू आर कोडची सुविधा उपलब्ध केली आहे. सध्या सर्वच जण पैशांचा देणघेण क्यू आरनी करतात. तीच बाब लक्षात घेऊन सोलापूर रेल्वे विभागाने तिकीट काउंटरवर आता युपीआय आणि क्यू आर कोडची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. कोणताही प्रवासी जेव्हा रेल्वे स्थानकावर आरक्षित अनारक्षित जनरल तिकीट काढण्यासाठी जाईल तेव्हा त्याच्या तिकिटाचा रकमेचा क्यू आर कोड जनरेट होईल आणि त्यांनी काढलेले तिकिटाची रक्कम त्याला आता एक क्यू आर कोड स्कॅन करून पूर्ण करता येईल. पूर्वी पीओएस, स्वाईप मशीन आणि कॅश अशा दोन्ही स्वरूपात तिकिटाची रक्कम भरावी लागत होती. त्यात प्रवाशांचा फार वेळ जात होता. परंतु आता क्यू आर कोड स्कॅन मशीनामुळे प्रवाशांच्या वेळेची बचत होऊन त्यांना आपला प्रवास निश्चित करता येणार आहे. येणाऱ्या काळात संपूर्ण सोलापूर रेल्वे विभागामध्ये स्वयं तिकीट काउंटरवर अशा क्यू आर कोड सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार.
नमस्कार, अ, मी योगेश पाटील, अ, वरिष्ठ विभागीय वाणिज्य प्रबंधक, रेल्वे अ, सोलापूर विभाग. अ, सर्व सोलापुरातील आणि सोलापूर विभागातील सर्व जे प्रवासी आहेत आणि नागरिक आहेत त्यांना एक आवाहन करण्यात येतं की जेव्हाही तुम्ही अ, आता स्टेशनवर तिकीट काढण्यासाठी जाणार तेव्हा तुम्ही तिकीट काढताना आता रेल्वेने एक नवीन सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे की प्रत्येक अ, तिकीट काउंटरवर एक तुम्हाला एक असं क्यू आर कोडचं एक अ, छोटंसं डिव्हाइस तिथं बसवलेलं आहे की जेणेकरून तुम्ही तुमचं जे अ, आरक्षित किंवा अनारक्षित जे तिकीट असेल की ते तिकीटचं अ, पैसे तुम्ही क्यू आर कोडच्या माध्यमातून पे करू शकतात. अ, उदाहरणार्थ तुम्हाला सुट्ट्यांचा काही वेळेस अ, पैसे नस अ, सुट्टे पैसे नसतात, चेंज नसतात, त्यामुळे काही वेळा अ, तिकीट खिडकीवर विलंब होत असतो. हा विलंब तुम्ही टाळू शकता. तुमच्याकडे जे पण गुगल पे असेल, फोनपे असेल, भीम ॲप असेल, वि पेटीएम असेल, असे विविध ॲपच्या माध्यमातून यू पी आयचा वापर करून तुम्ही क्यू आर कोडच्या माध्यमातून तुम्ही डायरेक्टली ऑनलाईन पेमेंट करू शकता. तर सर्व प्रवाशांनी ह्या सुविधाचा लाभ घ्यावा. सोलापूर विभाग अ, सोलापूर स्टेशनवरील अ, तीनही पी आर एस काउंटरवर तसेच यू टी एस काउंटर म्हणजे जे जनरल तिकीट काउंटर आहे ते अशा तिन्ही खिडक्यांवर हे क्यू आर कोड उपलब्ध आहेत. तरी सर्व प्रवाशांनी जास्तीत जास्त क्यू आर कोडचा वापर करून अ, फोनपे व भीमपे असेल, गुगल पे असेल याच्या माध्यमातून पैसे पे करावेत. Thank you.